श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या चॅनलवर. सर्वांचे कल्याण हो ही स्वामीचरणी मनापासून प्रार्थना. स्वामी म्हणतात, बाळा, आज या दैवी चमत्कारिक संदेशासमोर तू आला आहेस, तेव्हा बाळा, तुझ्या जीवनामध्ये, तुझ्या भविष्यामध्ये आता चमत्कार घडल्याशिवाय राहणार नाही. कारण बाळा, हा संदेश ऐकल्यानंतर पुढील 15 मिनिटांमध्ये तुझ्या जीवनामध्ये तुझी मनातील खूप मोठी इच्छा पूर्ण होणार आहे. हो बाळा, तेव्हा स्वामी माऊलींची आज्ञा समजून शांत मनाने, एकाग्र मनाने शेवटपर्यंत हा संदेश ऐकून पहा. स्वामी भक्तांनो, तुम्हालाही तुमची मनातील इच्छा पूर्ण करायची असेल तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी माऊली, माझ्या मनातील सर्व काही इच्छा पूर्ण करा अशी कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी म्हणतात, बाळा, अगदी शेवटच्या क्षणीसुद्धा दैवी चमत्कार घडतो. मग तो कोणताही असेल, तुझ्या भाग्यातील तुझी कोणतीही मोठी इच्छा असेल, तुझा एखादा आनंद असेल जो खूप दिवसांपासून तू त्या दिवसांची, त्या आनंदाची वाट पाहत असशील. बाळा, दैवी चमत्कार आणि आमचे दैवी आशीर्वाद तुला प्राप्त करून घ्यायचे असतील तर हा तुझ्यासमोर हा चमत्कारिक संदेश आला आहे, त्याला दुर्लक्ष करू नको. स्वामी म्हणतात, बाळा, आता शत्रुपीडेतून बाहेर पडला आहेस. आता सर्व काही चिंता मिटणारा हा शुभ संदेश, शुभ संकेत तुझ्यासमोर आला आहे. तेव्हा बाळा, शेवटपर्यंत ऐक. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, आम्हाला माहीत आहे तू खूप मोठ्या आर्थिक चिंतेने त्रस्त आहेस. तुझ्या मनामध्ये खूप काही प्रश्नांचे गोंधळ आहेत. पण बाळा, जर तुझा आमच्यावरती विश्वास असेल, तुला या दैवी शक्तीवर विश्वास असेल, या स्वामी माऊलींच्या या शक्तीवरती जर तुझा विश्वास असेल तर पुढील 15 मिनिटे तू या संदेशाला दे आणि मग पहा, तुझ्या जीवनामध्ये खूप मोठी इच्छा तुझी पूर्ण होईल. तुझ्या मनामध्ये जो काही गोंधळ चालला आहे, तुझ्या सर्व प्रश्नांची उत्तरे या संदेशामार्फत तुझ्या समोर असतील. हो बाळा, आमच्यावरती विश्वास ठेवून निरंतर हा संदेश तू ऐकत राहा. स्वामी भक्तांनो, तुम्हालाही हाच विश्वास आपल्या स्वामी माऊलीवर असेल तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी माऊली, मी हा संदेश निरंतर ऐकत राहणार आहे अशी कमेंट करा आणि स्वामी माऊलींच्या नामाचा जयघोष करायला विसरू नका. स्वामी म्हणतात, बाळा, तुझे मन कितीही थकले असले, तुझे मन कितीही अशांत असले, तुझ्या मनामध्ये कितीही नकारात्मक विचार असतील, पण ज्या क्षणाला बाळा तू माझे नाम घेशील त्या क्षणापासून तुझ्या नशिबातील बंद दरवाजे उघडण्यास सुरुवात होईल. त्या क्षणापासून तुझे जीवन परिवर्तन होण्यास सुरुवात होईल. याचे अनुभव तुम्हाला खूप वेळा आले असतील. म्हणून बाळा, स्वतःला कधीही एकटे समजू नको, कारण महालक्ष्मीची कृपा तुझ्यावरती आता वर्षाव करणार आहे. तुझ्या आयुष्यातील सर्व काही आर्थिक चिंता मिटवणारा हा दिव्य पवित्र संदेश तुझ्या समोर आला आहे. तेव्हा बाळा, दुर्लक्ष करू नको. शांत मनाने स्वामी माऊलींची कृपा समजून हा संदेश योगायोगाने तुझ्यासमोर आला आहे. तेव्हा निरंतर शांत मनाने, एकाग्र मनाने ऐकत राहा. स्वामी म्हणतात, बाळा, आता ज्या शत्रूने तुझ्या डोळ्यातून अश्रू वाहिले आहे, आता वेळ त्यांची आली आहे. कारण सर्व वाईट कर्मांचा फेरा सर्वत्र फिरत असतो. जर तुम्ही चांगले कर्म करत आहात तर बाळा, तुमच्या सभोवतालीसुद्धा चांगल्या कर्माचे फळ तुम्हाला मिळणार आहे. जर तुझ्या शत्रूने तुझ्या बाबतीत काही कट कारस्थान केले आहे, तुझे वाईट चिंतले आहे, निरंतर तुझ्या प्रवासात त्यांनी तुला मागे खेचण्याचा प्रयत्न केला आहे, तर हे सर्व काही तुझ्या शत्रूंसमोर देखील घडणार आहे. त्यांच्या बाबतीतही हे सर्व काही घडताना तू पाहणार आहेस. बाळा, तुला चिंता करण्याची गरज नाही, कारण तुझा चिंता हरण करणारा, तुला चिंतामुक्त करणारा, काळजीमुक्त करणारा हा दिव्य संदेश तुझ्यासमोर आला आहे. ही स्वामी माऊली, स्वामी माऊलीच्या रूपात तुझ्यासमोर तुला काहीतरी दिव्य संदेश देण्यासाठी, तुला काहीतरी असे सांगण्यासाठी आली आहे ज्याने तुझे जीवन परिपूर्ण होणार आहे. तुझ्या जीवनामध्ये आनंदाचा, सुखाचा, वैभवाचा वर्षाव होणार आहे. बाळा, स्वामी माऊलींची कृपादृष्टी, स्वामी माऊलींचे शुभ आशीर्वाद तुला हवे आहेत ना? स्वामी भक्तांनो, तुम्हालाही हे आपल्या स्वामी माऊलींचे शुभ आशीर्वाद हवे आहेत ना? मग कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी माऊली, मला हे शुभ आशीर्वाद हवे आहेत अशी कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी माऊलींच्या नामाचा जयघोष करा. बाळा, आता वेळ आली आहे तुझ्या आयुष्यात, तुझ्या कुटुंबात सुखाचा प्रवास, आनंदाचा प्रवास येण्याची. सर्व काही सुख तुझ्या मार्गात आहेत. तेव्हा बाळा, स्वामी माऊलींवरती विश्वास आहे ना? मग आता शेवटपर्यंत माघार घेऊ नको, उचललेले पाऊल माघारी फिरवू नको, कारण तुझ्या प्रत्येक पावलागणिक स्वामी माऊलींचे दिव्य आशीर्वाद कार्य करत आहेत. तुझ्या प्रत्येक पावलागणिक स्वामी माऊलींची शक्ती, ब्रह्मांडाची शक्ती तुझ्यासोबत निरंतर कार्य करत आहेत. तेव्हा बाळा, जे काही कार्य हाती घेतले आहेस ते आता शेवटपर्यंत पूर्ण केल्याशिवाय माघारी फिरू नको.
कारण तुझाच विजय निश्चित करण्यात आला आहे. तेव्हा बाळा, जोपर्यंत या कार्यामध्ये यश प्राप्त होत नाही तोपर्यंत माघारी फिरू नको. जर मैदानात उडी घेतली आहेस तर आकाशात उंच भरारी घेतल्याशिवाय माघारी येऊ नको. कारण माझा स्वामीप्रिय बाळ खचणारा नाही, माझा स्वामीप्रिय बाळ डगमगणारा नाही. माझा स्वामीप्रिय बाळाचा आत्मविश्वास खूप खंबीर आहे. बाळा, याच सगळ्या गोष्टींवरती तू विजय प्राप्त करणार आहेस. याच सगळ्या गोष्टींवरती तू आकाशामध्ये उंच भरारी घेणार आहेस आणि याच सगळ्या गोष्टींमध्ये तुझे समाजामध्ये मान, प्रतिष्ठा, तुला सर्व काही इच्छित प्राप्त होणार आहेस. तेव्हा बाळा, आता खचायचे नाही, आता या शत्रूंना घाबरायचे नाही. तर बाळा, काहीतरी करून दाखवण्याची वेळ हीच शुभ वेळ तुझ्यासमोर आली आहे असे समज. काहीतरी शुभ संधी ही स्वामी माऊली तुझ्यासाठी घेऊन आली आहे असे समज. तेव्हा बाळा, या संधीचे सोने करण्यासाठी धावत जा. कारण जिथे जिथे तुमच्या समोर काही बिकट परिस्थिती असते, अशा परिस्थितीमध्ये तुम्ही डगमगून माघारी फिरता आणि या संधीत काय आहेत हे पाहण्यासाठी सुद्धा तुम्ही स्वतःला वेळ देत नाही. पण बाळा, जरा शांत मनाने, संयमाने जर तुमच्या समोर काही योग्य परिस्थिती असेल, काही योग्य संधी असतील तर त्या शांत मनाने पाहावयास हव्या. कधी कधी आपण निरंतर प्रयत्न करूनही काही यश प्राप्त होत नाही, पण अशी काही आपल्यासमोर संधी असते जी एका प्रयत्नामध्ये आपल्याला अपार यश देऊन जाते. खूप काही मनासारखे आपल्याला त्या संधीमध्ये प्राप्त होते. म्हणून बाळा, आज शांत राहा. आज तुझ्यासाठी खूप मोठा दिवस आहे, शुभ दिवस आहे आणि या शुभ दिवशी या संदेशामार्फत तुझ्यासमोर जे काही संकेत येतील, जे काही शुभ संकेत येतील ते योग्य वेळी ओळखायला शिक आणि ते अंमलात आण. तुझ्या जीवनामध्ये जर तुझ्या आयुष्यामध्ये काही नकारात्मक लोक तुझ्या आजूबाजूला असतील तर बाळा, आता त्यांच्याकडे दुर्लक्ष कर. तुझे लक्ष फक्त तुझ्या स्वप्नांवरती ठेव. तुझे लक्ष फक्त तुझ्या कुटुंबातील, तुझ्या मनामध्ये काही नियोजन असेल, तुला काही प्राप्त करायचे असेल, तुझ्या मनातील खूप मोठे स्वप्न जे अपुरे राहिले असेल ते पूर्ण करण्याकडे पूर्णतः लक्ष दे. कारण बाळा, आजपर्यंत या शत्रूंच्या पाठीमागे लागून खूप काही वेळ वाया घालवला आहेस, खूप काही स्वतःला त्रास करून घेतला आहेस, खूप काही अश्रू वाहिले आहेस. पण बाळा, आता हे सर्व काही स्वामी माऊलींच्या आशीर्वादाने संपुष्टात येण्याची वेळ आली आहे. बाळा, आता आले आहे तुझ्यासमोर हे दिव्य सुंदर मार्गदर्शन आणि या सुंदर मार्गदर्शनाने तुझे जीवन सुंदर बनणार आहे, तुझे भविष्य उज्ज्वल होणार आहे. तुझ्या आयुष्यात जे बंद दरवाजे आहेत ते उघडले जाणार आहेत. बाळा, हे सर्व घेण्यासाठी आनंदाने तयार आहेस ना? स्वामी भक्तांनो, तुम्हीही आनंदाने तयार असाल तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी आई, मी हे सर्व आनंदाने घेण्यास तयार आहे अशी कमेंट करा आणि आपल्या स्वामी माऊलींच्या नामाचा जयघोष करायला विसरू नका. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, आनंदाचे दिवस कधीही तुझ्या आयुष्यामध्ये येऊ शकतात, कारण आजपर्यंत जो आनंद प्राप्त करण्यासाठी माझ्या स्वामीप्रिय बाळाने खूप काही कष्ट घेतले आहेत, खूप मोठ्या दुःखांचा सामना केला आहे, खूप मोठे संकट तुझ्या कुटुंबावरती येऊन गेले आहे. पण बाळा, डगमगू नको. असे समज आजपर्यंत तो तुझा वाईट भूतकाळ होता. असे समज की आजपर्यंत स्वामी माऊलींनी तुझी कठीण परीक्षा घेतली आहे, पण आता यानंतर नाही. आता यानंतर तुझे जीवन परिपूर्ण होण्याची वेळ आली आहे. तुझ्या जीवनातील तो कठीण काळ, ती कठीण परीक्षा संपली आहे. कारण बाळा, तू या परीक्षेमध्ये उत्तीर्ण झाला आहेस आणि स्वामी माऊलींनी तुझी ही घेतलेली परीक्षा आता तुझे जीवन सुंदर बनवणार आहे. बाळा, आता त्या नकारात्मक गोष्टींचा विचार या क्षणापासून सोडून दे. तुझ्या समोर तुझे सोनेरी आयुष्य वाट पाहत आहे. स्वामी माऊलींची अखंड कृपादृष्टी तुझ्यावरती होणार आहे. महालक्ष्मीची अखंड कृपा तुला प्राप्त होणार आहे. बाळा, या क्षणापासून तुझी आर्थिक चिंता नष्ट झाली आहे असे समज. पुढील 15 मिनिटे जर तू या संदेशाला शांत मनाने देत आहेस तर बाळा, तुझ्या जीवनामध्ये पुढील 15 मिनिटात खूप काही मोठी इच्छा पूर्ण होताना तुला दिसेल. तुझ्या मनातील ते स्वप्न पूर्ण होताना तुला दिसेल. बाळा, आता आनंदाचे, वैभवाचे सुख आणि सुखाचे दिवस तुझ्या मार्गात आहेत. सर्व काही घेण्यास सज्ज राहा. आता संकटांचा काळ, दुःखांचा काळ आणि ते शत्रुपीडेचा काळ सर्व काही तुझ्या जीवनातून काढून घेण्यात आला आहे. सर्व काही संपुष्टात आले आहे. फक्त उरले आहे ते म्हणजे सुख, आणि ते घेण्यास तयार राहा. स्वामी म्हणतात, बाळा, जिथे माझी श्रद्धा आहे, जिथे माझ्यावरती अपार विश्वास ठेवला जातो, जिथे ज्या कुटुंबामध्ये माझी निरंतर भक्ती आहे, जिथे मुखामध्ये माझे निरंतर नाम आहे, तिथे स्वामी माऊलींची प्रचंड कृपादृष्टी आहे. तिथे कोणत्याही गोष्टींना कधीही कमी नाही. तिथे माझे कृपादृष्टी सदैव तुझ्या कुटुंबावरती, तुझ्यावरती निरंतर राहणार आहे. बाळा, तिथे कोणत्याही वाईट गोष्टींना प्रवेश नाही. कोणत्याही नकारात्मक शक्तींना तुझ्या जीवनामध्ये प्रवेश नाही, कारण या सर्वांसमोर उभी आहे फक्त तुझी ही स्वामी माऊली. हो बाळा, तू सत्य ऐकत आहेस. आमच्या समोर तुझे कोणतेही शत्रू आता टिकू शकणार नाहीत. आमच्या समोर तुझ्या जीवनातील कोणतेही वादळ, कोणतेही दुःख, कितीही मोठी संकटे टिकू राहणार नाही. तेव्हा बाळा, चिंता करू नको. चिंतामुक्त होणारा हा दिव्य संदेश तुला प्राप्त झाला आहे. स्वतःला खूप खूप भाग्यशाली बाळ समज. स्वामी भक्तांनो, तुम्हीही स्वतःला भाग्यशाली बाळ समजत असाल तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी आई, मी खूप भाग्यशाली बाळ आहे, म्हणूनच मी हा संदेश ऐकत आहे अशी कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. ज्याला गरज असेल त्याला हे सुंदर मार्गदर्शन शेअर करा. स्वामी माऊली तुमचे कल्याण करतील. स्वामी म्हणतात, बाळा, आता जर दिव्य संदेशापर्यंत पोहोचला आहेस तर मनात कोणतीही शंका ठेवू नको. निशंक मनाने जे काही कार्य हाती घेतले आहेस त्यामध्ये यश प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. कारण बाळा, कष्ट केल्याशिवाय तुमच्या मनातील इच्छित तुम्हाला प्राप्त होणे नाही. कष्टाला पर्याय नाही आणि प्रयत्नांती परमेश्वर आहे हे निरंतर ध्यानात ठेवून कष्ट करणे थांबवू नकोस, प्रयत्न करणे थांबवू नकोस. कारण जिथे कष्ट थांबतात, जिथे प्रयत्न थांबतात, तिथे प्रगती थांबून जाते. तिथे तुझ्या जीवनात पुढे होणारी उन्नती थांबून जाते. तिथे तुझ्या जीवनात पुढे मिळणारे तुला यश सर्व काही त्याच जागी थांबून राहते. म्हणूनच प्रत्येक पाऊल जर तू संयमाने, आत्मविश्वासाने आणि आमच्यावरती विश्वासाने टाकत आहेस तर बाळा, चिंता सोड. या क्षणापासून सर्व मनातील ते नकारात्मक विचार सोड आणि सकारात्मक विचाराने सर्व काही प्राप्त होणारच. स्वामी माऊलींच्या आशीर्वादाने मला माझ्या जीवनात माझ्या मनातील इच्छा पूर्ण होणारच. स्वामी माऊलींच्या कृपेने माझे जीवन परिपूर्ण आणि सुंदर आणि सुखमय होणारच. हाच प्रचंड विश्वास ठेवून जो कोणी स्वामीप्रिय बाळ निरंतर आपल्या जीवनाची वाटचाल करत राहील त्याच्या पाठीमागे आमची कृपादृष्टी निरंतर राहील, यात शंका नाही. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हाच विश्वास आपल्या स्वामी माऊलीवर असेल तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी आई, मी याच विश्वासाने हा संदेश शेवटपर्यंत ऐकणार आहे, मी तुझेच स्वामीप्रिय बाळ आहे अशी कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी म्हणतात, बाळा, माझे शुभ आशीर्वाद तुझ्या जीवनामध्ये अद्भुत चमत्कार घडवणार आहेत. हो बाळा, आता ते दिव्य चमत्कार, अद्भुत चमत्कार घडण्याची शुभ वेळ तुझ्या जीवनामध्ये आली आहे. आजपर्यंत ज्या काही दुःखातून गेला आहेस, ज्या काही आर्थिक चिंतेतून गेला आहेस, ज्या काही तुझ्या पाठीमागे पणवती लागल्या आहेत त्या सर्व काही आता मी काढून घेतल्या आहेत.
तुला अलगद या सर्वांमधून स्वामी माऊलींनी बाहेर खेचून आणले आहे. तेव्हा आता निरर्थक विचार सोड. सर्व काही ठीक होणार आहे. सर्व काही माझ्या आयुष्यामध्ये मंगलमय होणार आहे. हाच विश्वास मनात ठेवून निरंतर पुढे चालत राहा, कारण सुख, समाधान, वैभव आणि खूप मोठा आनंद तुझी वाट पाहत आहे. हे सर्व काही तुझ्या मार्गात आहे. हे सर्व काही धावत्या दिशेने तुझ्या दिशेने येत आहेत. हे स्वीकार करण्यास तयार हो बाळा. मनातील सर्व नकारात्मक विचार या क्षणाला काढून टाक, कारण खूप मोठी अनुभूती तुला येणार आहे. खूप काही संकेत प्राप्त झाल्यानंतर तुझ्यासमोर यशाचे दरवाजे उघडणार आहेत. ते भाग्याचे दरवाजे उघडणार आहेत, ज्यात तू खूप भाग्यशाली बनणार आहेस. हो बाळा, आजपर्यंत ज्या भाग्याने तुला साथ दिली नाही, खूप काही प्रयत्न करूनही मनासारखे यश कोणत्याही गोष्टींमध्ये तुला प्राप्त झाले नाही, पण यापुढे असे होणार नाही. ज्या काही कार्यामध्ये हात घालशील त्यामध्ये खूप मोठे यश प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही, कारण स्वामी माऊलींची कृपादृष्टी आता निरंतर तुझ्यावरती आहे. स्वामी माऊलींच्या कृपेचा वर्षाव तुझ्या कुटुंबावरती आणि तुझ्यावरती निरंतर राहणार आहेत. बाळा, आता मनातील शंका काढ. सर्व प्रश्नांची उत्तरे या संदेशामध्ये आहेत. तेव्हा शेवटपर्यंत हा संदेश ऐकण्यात चुकू नको. शेवटपर्यंत दुर्लक्ष करू नको, कारण हा फक्त संदेश नाही, तुझे जीवन बदलणारे खूप सुंदर मार्गदर्शन आहे. तुझ्या जीवनाला दशा देणारे, दिशा देणारे, सर्व काही तुला प्राप्त करून देणारे हे दैवी चमत्काराने भरलेले सुंदर मार्गदर्शन आहे. तेव्हा बाळा, आम्हाला माहीत आहे माझा स्वामीप्रिय बाळ या संदेशाकडे दुर्लक्ष करणार नाही. शांत मनाने शेवटपर्यंत विश्वासाने तू हा संदेश ऐकणार आहेस. स्वामी भक्तांनो, स्वामी माऊलींचा कृपाशीर्वाद तुमच्यावरती निरंतर राहो. स्वामी माऊलींच्या आशीर्वादाने तुमच्या घरावरती आणि तुमच्या कुटुंबावरती तुमच्या मनातील सर्व काही इच्छा पूर्ण हो, ही स्वामी माऊली मी चरणी मनापासून प्रार्थना करते. स्वामी माऊलींचा हा दिव्य अद्भुत चमत्कारिक मंत्र शांत मनाने शेवटपर्यंत ऐका, कारण हा मंत्र ऐकल्यानंतर तुमच्या आर्थिक चिंता, तुमचे सर्व काही दुःख, तुमच्या पाठीमागे लागलेली पनवती, तुमच्या ज्या काही शत्रुपीडा आहेत सर्व काही नष्ट होणार आहेत. या मंत्राच्या शक्तीने तुमचे जीवन परिपूर्ण होणार आहे. या मंत्राच्या शक्तीने तुझ्या पाठीमागील आर्थिक चिंता मिटणार आहेत आणि महालक्ष्मीच्या कृपा तुझ्यावरती निरंतर राहणार आहे. महालक्ष्मीच्या कृपेचा आशीर्वाद तुला या मंत्राच्या शक्तीतून प्राप्त होणार आहे. तेव्हा हा मंत्र निरंतर शांत मनाने, एकाग्र मनाने ऐकत राहा.
ओम स्वामी समर्थाय अमृतानंद दत्ताय नमः. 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 ओम स्वामी समर्थाय अमृतानंद दत्ताय नमः.
ॐ स्वामी समर्थाय अमृतानंद दत्ताय नमः. ॐ स्वामी समर्थाय अमृतानंद दत्ताय नमः. ॐ स्वामी समर्थाय अमृतानंद दत्ताय नमः. ॐ स्वामी समर्थाय अमृतानंद दत्ताय नमः. ॐ स्वामी समर्थाय अमृतानंद दत्ताय नमः. ॐ स्वामी समर्थाय अमृतानंद दत्ताय नमः. ॐ स्वामी समर्थाय अमृतानंद दत्ताय नमः. ॐ स्वामी समर्थाय अमृतानंद दत्ताय नमः. ॐ स्वामी समर्थाय अमृतानंद दत्ताय नमः. ॐ स्वामी समर्थाय अमृतानंद दत्ताय नमः. ॐ स्वामी समर्थाय अमृतानंद दत्ताय नमः. ॐ स्वामी समर्थाय अमृतानंद दत्ताय नमः. ॐ स्वामी समर्थाय अमृतानंद दत्ताय नमः. ॐ स्वामी समर्थाय अमृतानंद दत्ताय नमः. ॐ स्वामी समर्थाय अमृतानंद दत्ताय.